आपण जिथं उभा आहोत इथे घोड डॅमवरती उभा आहेत आणि घोड डॅमच्या आतमध्ये सध्या काष्टी आणि श्रीगोंदा या ठिकाणच्या नळ योजनेचं काम प्रत्यक्षात चालू आहे. एक मोठी विहीर होईल, मोठी विहीर झाल्यानंतर आत परत छोटी विहीर होईल. छोट्या विहिरीतून पाणी पर्क्युलेशन होऊन मोठ्या विहिरीत येणार आणि मोठ्या विहिरीतून पाणी उचलणार आणि नंतर ते श्रीगोंद्यासाठी आणि काष्टीसाठी जाणार आहे. काष्टीचं साडे अठरा कोटी एकोणीस कोटीचं बजेट आहे आणि श्रीगोंद्याचं साडे अठ्ठेचाळीस कोटीचं आहे. अनेक वर्षापासून श्रीगोंदा आणि काष्टीच्या संदर्भात पिण्याच्या पाण्याची खूप अडचण होती. ही अडचण सोडवण्यामध्ये पुढाकार घ्यावा लागला. स्टेट गव्हर्नमेंटने आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने आपल्याला पैसे मंजूर करून दिलेत आणि प्रत्यक्षात काम सुरू झालेलं आहे. श्रीगोंद्याची नळ योजना पूर्ण झालेली आहे, म्हणजे पाईपलाईनचे पूर्ण काम पूर्ण झालेलं आहे आणि काष्टीचं तीन चार दिवसात पाईपलाईनचं काम होईल. टाक्यांची कामं चालू झालीत आणि दोन्ही टाक्या होणार आहे. आताचं जे पाणी आहे, ज्या ठिकाणून पाणी येणार याला फिल्टर न करता सुद्धा प्यायला अडचण होणार नाही अशा प्रकारचं पाणी आहे. तरी सुद्धा दोन्ही ठिकाणी आपण फिल्टर ठेवलेले आहेत आणि एकदा चांगलं पाणी मिळायला लागलं की मग शहराची उन्नती व्हायला वेळ लागत नाही. श्रीगोंद्याची उन्नती व्हायला अजिबात वेळ लागणार नाही, कारण ही इथून पुढे पन्नास वर्ष पुरेन, पन्नास वर्षाचं पुढचं पॉप्युलेशन घरी गृहीत धरून ही नळ योजना केलेली आहे आणि उत्तम प्रकारचं कामही कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. आता तशा प्रकारचं व्हावं, थोडीशी अडचण होती आतमध्ये विहीर खोदण्याची, पण त्यालाही इरिगेशन डिपार्टमेंटने परवानगी दिलेली आहे, दोन्हीला परवानगी दिली. त्यामुळे लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं, कारण यांना काम करायचं असलं तर फक्त एक महिनाच आहे. एक महिन्याच्या आत काम नाही केलं तर धरणात पाणी वाढेल आणि परत वर्षभर काम होणार नाही. म्हणून सगळी ताकद या कॉन्ट्रॅक्टरने इथे लावून दोन दोन तीन तीन चार चार मशीन लावून हे काम करावं आणि कामाची दर्जा पाहण्याचं काम नगरपालिका आणि ग्रामपंचायतचे सदस्य दोघं करतात. त्यामुळे हे एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी उभं राहत आहे, लोकांच्यासाठी सोयीचं काम आहे.